नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातील ताज्या घडामोडीसाठी गर्व महाराष्ट्राचा news चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट आपल्याला याच चॅनलवरती पाहायला मिळेल.
पण आपण बघितलेलं आहे की एक ऍडव्होकेट सोबत मारहाण केली आणि त्यानंतर मृत लोकांचे मतदान करून जसं की हे सब जीत विजय झालेली आहे धनंजय मुंडेची, तर हे सगळं बघताना, हे लोकांची क्रूरता बघताना 27/11/2024 रोजी राहुल नार्वेकरजींना, राज्यपाल साहेबांना आणि इलेक्शन कमिशनचे कमिशनरला मी निवेदन दिलेलं आहे की धनंजय मुंडेला शपथ घेऊ देऊ नका, क्योंकि हे खूप क्रूर माणूस आहे, खूप खूप क्रूर वृत्तीचे लोक आहे, घाणेरडे लोकांना सपोर्ट करताय. पण कोणी माझी ऐकली नाही. पण आज 9 डिसेंबरला संतोष देशमुख हत्या प्रकरण झाला, त्याच्यामध्ये पूर्ण महाराष्ट्राच्या समोर हे लोकांचे जे असली रूप आहे ते लोकांच्या समोर आला. आणि आज ईश्वरची कृपाने मी साक्षात शिवबाबाला मी धन्यवाद मानते की आज सगळ्यांना न्याय मिळाला.
काल जे फोटो ताई देशमुख यांच्या ते तुम्ही पाहिले का आणि काय तुमची भावना होती इतक्या क्रूरतेने आणि निर्दयतेने त्या व्यक्तीची हत्या
काही समोर बघा.
आज जसे की मी एक ते बघितलं आहे फोटो की जसे संतोष देशमुख भाऊचे मृत झाल्यानंतर एक व्यक्ती त्यांचे तोंडावर लघवी करत आहे. काय मानसिक स्थिती आहे लोकांची, काय मानसिक स्थिती! आणि हसत खेळत व्हिडिओ काढताय आणि जे वाल्मिक कराड आहे ते व्हिडिओ live बघताय. अरे, कुठे चाललाय आपला महाराष्ट्र? आणि हे जे लघवी केलेली आहे ना, ते संतोष भाऊचे तोंडावर नाही, आपले शासन प्रशासन वर लघवी केलेली आहे. मी तो इतकं पण सांगू शकते. आणि हे तुम्ही बघा, जरी एक मृत व्यक्तीची इतकी बुरी अवस्था करू शकते हे लोक, तो एक जिवंत व्यक्तीची काय अवस्था करतात हे लोक. मी तो असं म्हणणार की जसं धनंजय मुंडेंनी मागणी केली होती, वाल्मिक कराडनी स्वतः सरेंडर झाल्यानंतर मागणी केली होती की जे कोणी दोषी असेल त्यांना फाशीची सजा झाली पाहिजे. तो आता आमची नाही, त्यांची मागणी पुरी करा. त्यांची मागणी होती की फाशीची सजा झाली पाहिजे संतोष देशमुख भाईचे आरोपीला. तो आता पूर्ण महाराष्ट्राची मागणी आहे की ह्या लोकांना फाशीची सजा द्या. आणि माझी स्वतःची एक मागणी असेल याच्यामध्ये, ज्याच्या पूर्ण महाराष्ट्र बघायला पाहिजे की एक मृत व्यक्तीचे तोंडावर लघवी करणारे नीच क्रूर घाणेरड्या लोकांचे तोंडावर पूर्ण जनताचे समोर आणायच्या आणि त्यांचे तोंडावर लघवी करायच्या, असं आपल्याला करायचं आहे.
ताई, जर 1 वाजता राजीनामा नाही दिला तर तुमचा पुढचा पाऊल काय असणार आहे? कारण तुम्ही 3 तारखेला पण सांगितलं होतं की
तुम्ही काल सोमवारची डेडलाईन दिली होती, आज
नाही, 100% आज तुम्हाला मिळेल. मी काल पण 2 दिवसाचा टाइम दिलेला आहे मीडियावरती बहुतेक आज 100%. आणि मी तो स्वतः धनंजय मुंडेला निवेदन करणार आहे कॉल करून की जरी कोणी मागितलं नसेल तरी तुम्ही स्वतः द्या. अरे काहीतरी लाज, काहीतरी हया आहे की नाही? अजितदादांनी पण एक लहान गोष्टीवरती, विलासराव देशमुख साहेबांनी पण दिलेला आहे, तरी पण जनतांनी 10-10 वर्ष, 15-15 वर्ष असे लोकांना जिंकून दिलेला आहे. असा एक भावनिक महाराष्ट्र आहे, लोकांची भावनाची कदर असते इकडे. आज पूर्ण महाराष्ट्र माझ्या पण पाठीमागे आहे. कशासाठी? माझ्याकडे काही नाहीये लोकांच्या देण्यासाठी, तरी पण माझ्या पाठीमागे, की भावनिक आहे. त्याच्यासाठी मी त्यांना पण एक व्हॉट्सअप मेसेज किंवा कॉल करणार आहे 100%.
ताई, तुम्ही ज्या प्रकारे काल किंवा 2 दिवसापूर्वी माध्यमांशी संवाद साधताना असं म्हटलं होतं की या एकंदरीतच प्रकरणामध्ये सुरुवातीपासून सिंडिकेट किंवा रॅकेट असणारं प्रकरण हे आहे. काल मोठा गौप्यस्फोट पाहायला मिळाला की अमानुष छळ होताना ते मोठे फोटो बाहेर आले.
ऐका, येतो मृत्यू झालेली आहे, त्याच्या सगळ्यांच्या समोर आलेला आहे, है ना?
थोडं जाऊन का?
पण असे खूप काही गोष्टी आहे, जैसे कि एक गरीब व्यक्ति का, अभी आपका ही कोई प्लॉट खींच ले, आप जिंदगी भर कमा रहे हो, मेहनत कर रहे हो, सुबह सुबह 7 बजे यहाँ आ गए, आपने एक प्लॉट लिया है, वो कोई मंत्री का व्यक्ति खींच ले, आपको कैसा लगेगा?
राजेश लांबून केबल शॉर्ट असते.
एक ये जो खूप बडा रॅकेट आहे, ये सब लोगों को, ये सगळे लोकांना थांबावं लागेल आपल्याला. आणि याच्यासाठी मला मुख्यमंत्री देवेंद्र साहेबांची भेट पाहिजे. त्यांनी आतापर्यंत मला दिलेली नाही आहे. मी एक मंत्रीची बायको आहे आणि एक पक्षाची अध्यक्षता आहे, तरी पण मला आतापासून मला देवेंद्र साहेबांनी भेट दिली नाही, क्योंकि मला सांगायचं आहे, खूप काही गोष्टी सांगायच्या आहे. हे सगळं जे सिंडिकेट चालू आहे त्याच्याबद्दलही मला सांगायचं.
डाऊन.
3 महिन्यांपासून राजीनाम्याची मागणी होते, मात्र त्यांच्या बाजूने राजीनाम्यासंदर्भात कोणतीही पावलं मुंडेंकडून उचलण्यात आली नाही. अखेर त्यांना मुख्यमंत्र्यांना आदेश द्यावे लागले. म्हणजे त्यांची जवळची व्यक्ती या प्रकरणामध्ये कसं पाहता? म्हणजे त्यांच्या संदर्भामध्ये
सुरुवातीपासून राजीनाम्याची टोलवाटोलवी पाहायला मिळाली.
100% जे धनंजय मुंडेला पाठीशी घालण्याचे काम अजितदादा करत आहे, सगळ्यांनी बघितलेलं आहे. आणि आज कुठेतरी फक्त धनंजय मुंडेची सभी दुलमिल नाही होते, आता याच्यामध्ये पूर्ण राष्ट्रवादीचं जे पूर्ण कॅरेक्टर आहे हे लोकांच्या समोर आलेलं आहे. जे पाठबळ देताय ना आणि जे पाठीशी घालताय त्यांना, अरे तुम्ही मृत्यू झाल्यानंतर, एक मर्डर झाल्यानंतर तुम्ही त्यांना मंत्रिपदाची शपथ द्यायला लागताय. कुठे चाललाय महाराष्ट्र? तुम्हाला लोकांची काहीही मनाची विचाराची काय राहिली नाही. आणि जे पक्ष असताय एक विचार असतो, एक पक्ष जे असताय ना ते विचार असतो, आणि तुम्ही तुमचे विचार कुठे आहे? आणि आज हे फक्त धनंजय मुंडेची याच्यामध्ये इमेज कमी झालेली नाहीये, पूर्ण राष्ट्रवादीची इमेज इसमें याच्यामध्ये.
दादांचे पण हात बांधलेले आहेत. एकंदरीत त्यांचा राजीनामा होत नाहीये किंवा आज होईल आहे, तर यापूर्वी पण 3 महिन्यापासून हे प्रकरण चाललेलं आहे. दादांचे हात कुठे बांधलेले होते या प्रकरणात?
100% बांधलेले, धनंजय मुंडेंनी दादाचे हात बांधलेले होते. आणि मी खूप मोठा मोठी मोठी बात करते. कशाला मी करू शकते? क्योंकि 27 वर्ष घरामध्ये बघितलेलं आहे आणि जे बघितलेलं आहे तेच मी मीडिया समोर बोलते, लोकांच्या समोर बोलते. आणि जे धनंजय मुंडे आहे ते अजितदादा गट नसून धनंजय मुंडे गट आहे, त्याच्यासाठी हात बांधलेले आहे.
मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री पाठीशी घालत होते का सुरुवातीपासून या प्रकरणात?
मला असं नाही वाटत देवेंद्रजी त्यांना पाठीशी घालताय, मला असं नाही वाटत, क्योंकि आज तुम्ही बघू शकता त्यांची जरी इच्छा नसली होती देवेंद्र भाऊची, सीएम साहेबांची जरी ये इच्छा नसली होती तर आज वाल्मिक कराड का नाव आला नसला होता. ते 100% आहे. ते जे अप्रिशिएटेबल काय म्हणतात त्याला मराठीमध्ये, ते प्रोत्साहन करण्याचे जे काम देवेंद्र भाऊनी केलेलं आहे 100% एकदम. क्योंकि एक मंत्रीचे एट्रॉसिटी मध्ये मला 45 दिवस ठेवला गेला होता, मी विसरू शकत नाही कधी. आणि बेल सुद्धा होऊ देत नाही होते हे लोक. असा हे लोकांच्या मंत्री काय असते मला आता माहित पडला. मंत्रीची बायको 27 वर्ष राहिली पण मला माहित नाही होता मंत्री काय असतो.
जवळपास 109 जणांचा अशा पद्धतीने हत्या झाल्याचं देखील सांगितलं जातंय.
या प्रकरणात एकंदरीत
नेमकं तुम्ही याकडे कसं बघता? झालंय का?
100% 109 लोकांची जे तुम्ही सांगताय त्याच्याबद्दल मला माझ्याकडे काय माहिती नाहीये, पण हा बीडमध्ये मी 3 वर्ष गेले आहे तर त्याच्यामध्ये माझ्या खूप माहिती मिळाली आहे. जसे माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे, 1 वाजता कोणी मला कॉल करून सांगितलेलं आहे की पूर्ण रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे, मी पूर्ण devendra fadanvis साहेबांना देणार आहे की मला असं खोट्या केसमध्ये टाकलाय वाल्मिक कराडने, धनंजय मुंडेंनी. आणि फक्त त्यांची चूक काय होती, ह्यांचे लोकांच्या समोर त्यांची बायको सरपंच झाली होती, त्यांनी पैसेचा लालच दिला, मारहाण केली, एक महिला सोबत मारहाण केली, तरी पण तो महिला लढली नात्रामध्ये आणि ते अपक्ष सरपंच झाले. त्याच्यासाठी त्यांचे नवऱ्याला अॅट्रॉसिटी केसमध्ये टाकला. मला कॉल आला रात्री 1 वाजता, मी सांगितलं त्यांना तुम्ही घाबरू नका, मी बघते.
भाऊ डाऊन भाऊ
आणि त्यांनी काही लोकांची जमीन खाल्ली आहे, कोर्टाची ऑर्डर असून कोर्टाची ऑर्डर सुद्धा मानत नाही होते हे लोक. माझ्याकडे पुरावे आहे. एक मुलगा ज्याची अंबाजोगाईमध्ये जमीन खाल्ली आहे, कोर्टाची ऑर्डर असताना पोलीस गुंड लोक तिकडे जायचे आणि त्या लोकांना प्रेशराईज करायचं. आता जे जे मी सांगितलं त्यांनी केला आणि त्याला न्याय मिळाला. माझ्याकडे मेसेज पण आहे, त्यांनी मला धन्यवाद पण दिला.
तुम्हाला असं वाटत नाही की सध्या
व्हिडिओ आणि फोटोची वाट बघावी लागते या सगळ्यांसाठी.
100% मी काय सांगितलं तुम्हाला, 27/11/2024 रोजी मी राहुल नार्वेकरजी, राज्यपाल सगळीकडे मी निवेदन दिलेलं आहे. असे गुंड प्रवृत्तीचे लोकांना तुम्ही मंत्रिमंडळामध्ये कसं ठेवू शकतात, त्याच्यासाठी मी निवेदन दिलेलं आहे. तरी पण आज कोणी ऐकत नाही होता. आणि सगळ्यांना माहिती आहे धनंजय मुंडे जे आहे हे छोटी मोठी हस्ती नाही आहे.
दादा डाऊन
त्यांच्या वक्तव्य, त्यांच्या भाषण, त्यांच्या काम खूप मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहे. त्यांनी पण स्वतः सांगितलेलं मी कधी इतका मोठा झाला मला स्वतः माहित पडला नाही. ते 100% आहे. पण तुम्ही मोठे व्हा, पण असे क्रूर वृत्तीचे लोकांना तुम्ही सोबत कशाला घेऊ शकतात? तो और ही सिस्टम जी आहे जसे सीएम, डिप्टी सीएम, जसे अजितदादा गटाचे हे आहे, त्यांचे अध्यक्ष अजितदादा आहेत, ते कशा त्यांना पाठीशी घालू शकतात? जसे ज्या ज्या वेळे अजितदादावरती एलिगेशन लागले त्या त्या वेळी त्यांनी स्वतः, इतके मोठे, ते पण खूप मोठे आहे, तरी पण त्यांनी स्वतः राजीनामा दिलेला आहे वेळोवेळी. तर त्यांच्या
पण मुख्यमंत्री म्हणतात की यामध्ये नैतिकतेचं अधपतन झालेलं नाहीये.
नाही नाही, खूप पतन झालेला आहे. त्या दिवशी पतन झाला होता ज्या दिवशी संतोष देशमुख हत्या झाली होती. दुसऱ्या दिवशी लगेच धनंजय मुंडेला राजीनामा द्यायला पाहिजे होता, पण दिला नाही. तो नैतिकतेचा पतन त्या दिवशीच झाला. आणि नैतिकता जे आहे त्या दिवशी धनंजय मुंडेमध्ये राहिली नाही होती. आणि मी तर बोलते, या शासनामध्ये नैतिकता राहिली नाही होती.
अधपतन
ज्या वेळे एक नवऱ्याने स्वतःची बायकोची गाडीमध्ये रिव्हॉल्वर ठेवली होती आणि तिला जेलमध्ये टाकला होता. आणि भारताचा इतिहास आहे, पहिल्यांदा कोई नवऱ्याने स्वतःची बायकोला जेलमध्ये टाकण्याच्या घाणेरडा कृत्य केला होता.
अधपतन
त्या दिवशी नैतिकता गेली होती, मी तो असं म्हणणार. आणि नैतिकता तो आहेच नाही. जरी नैतिकता होती तर 3 महिने जन आंदोलन, अरे 2 दिवसापूर्वी त्यांचे लोक काय टाकताय?
हा
2 दिवसापूर्वी बाप तो बाप रहेगा, मर्डर झाले नंतर काय टाकताय हे लोकांचे गुप्त लोक जो बाहेर आहे, बाप तो बाप रहेगा. तुम्हाला माहिती आहे बीडमध्ये मी होती त्यावेळे, ठाण्याच्या समोर काय बॅनर लावते, वाल्मिक कराडचा फोटो लावून हे लिहिला होता त्याच्यावरती, बाप तो बाप रहेगा.
हो, थोडा डाऊन. हा
अरे तुम्ही बाप असेल आणि मी पण अम्मा असेल, मी पण अम्मा आहे. हे कुठेतरी थांबायला पाहिजे हे लोकांची गुंडा. आणि आज 2 दिवस अगोदर मी व्हिडिओ सेव्ह केलेला आहे. सगळ्यांच्या पोस्टवरती काय आहे माहिती तुम्हाला? हे लोकांना असं वाटत होता की चार्जशीट झाली तर त्यांना सुटका मिळणार वाल्मिक कराडला. तर त्यांनी काय टाकलेलं, गाडींच्या ताफा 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 आणि आपला बोस विठ्ठल. अरे कशाचा विठ्ठल, अशा विठ्ठल, हा असा कशा तुम्ही विठ्ठल म्हणू शकता? कशी वृत्ती आहे ह्या लोकांची. आणि तुम्ही असं टाकताय 2 दिवशी अगोदर चार्जशीट सबमिट होले अगोदर हे लोकांनी काय टाकलाय की आमच्या ये बॉस येणार आहे 2 दिवसामध्ये आणि सगळ्यांना मजा चाखवणार आहे. अरे आता काय मजा चाखवणार आहे तुम्ही?
नाही.
काय मजा चाखवणार आहे? त्या पूर्ण महाराष्ट्राला तुम्ही मारणार आहे का असं संतोष देशमुख भाऊ सारी का? तर हे सगळं खूप माज आहे लोकांच्या. आणि हे सगळं जे राजीनामा आहे हे नैतिकताच्या आधारावर धनंजय मुंडेला द्यायला पाहिजे होता. परत जनता जरी दिला होता नैतिकताच्या आधारावर, 100% नैतिकतेचा खून झालेला याच्यामध्ये.
करुणाताई, शेवटचा प्रश्न असेल हा. एकंदरीतच आपण बघतोय तुमच्या पोटगी प्रकरणामध्ये धनंजय मुंडे असं म्हणतायत, त्यांनी परत पिटिशन केलंय पोटगीच्या अनुषंगानं. त्यांचं म्हणणं असं आहे की माझी अधिकृत पत्नी ही राजश्री मुंडे आहे, करुणा मुंडे नाही. माझं लग्न झालेलं नाहीये त्यांच्यासोबत.
ऐका, वो अगोदरपासून, पहिल्या दिवसापासून 21 मध्ये ज्या वेळी हे सगळ्यांच्या लोकांच्या समोर आली आहे बात, त्यावेळेपासून तो असंच म्हणताय. पण माझ्याकडे पूर्ण पुरावे आहे, मी मीडियावरती टाकू शकतो. जरी तुम्हाला टाइम असेल तर तुम्ही परत या, मी पूर्ण पुरावे तुम्हाला देते. आणि धनंजय मुंडेंनी एक मानहानीचा दावा केला होता, सगळ्यांना माहित आहे. ते मानहानीचा दावा हायकोर्टामध्ये केला होता आणि त्याच्यामध्ये 2 कोटीची मागणी माझ्याकडून <clears throat> केली होती. आणि त्याच्यामध्येही एक माझ्यासोबत ते ओबेरॉय हॉटेलमध्ये तहलारमानी जज समोर आमच्या 5 महिने मीडिएशन चालला. त्याच्यामध्ये त्यांनी मला 50 कोटीची ऑफर दिली. 10 कोटी कोर्टामध्ये सगळ्या ऑन रेकॉर्ड मी देणार आहे आणि 40 कोटी तुला कॅश देणार आहे. पण त्याच्यामध्ये ते कन्सर्न टर्म मध्ये मी साईन केली, की माझ्या मुलाबाळांना पण उचलून नेऊन गेले होते, सगळ्यांना माहिती आहे, सगळे कंप्लेंट पण माझी आहे. तो मुलाबाळांना आणण्यासाठी मी साईन केली होती ते कन्सर्न टर्म वरती. माझी किस्मत खूप चांगली आहे, ते कन्सर्न टर्म कोर्टामध्ये आहे. 3 कोटीची डीडी तिकडे जमा आहे. तुम्ही पूर्ण रेकॉर्ड काढू शकता मीडियावरती होती है और करुणा मुंडे तो बिलकुल भी नहीं है. 50 कोटीला लात मारणारी एकमेव महिला करुणा मुंडे आहे. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये तुम्ही डिफॉर्मेशनचा केस करताय बघा, आणि त्या केसमध्ये त्यांनी स्वतः लिहून दिलेला आहे, 98 पासून आम्ही सोबत आहे, 98 पासून. आणि राजश्री त्यांच्या जीवनामध्ये कधी आली आहे? 2001 मध्ये. तर तुम्ही स्वतः बघू शकता धनंजय मुंडे किती झूट, किती खोटाळा व्यक्ती आहे. पूर्ण महाराष्ट्र बघतोय आणि पूर्ण पेपर पुरावे माझ्याकडे आहे.
आज जर राजीनामा होतोय मुंडेंचा तर समाधानी आहात का?
मी समाधानी नाही, नाही समाधानी नाही आहे, तरी पण मी समाधानी नाही. मला ते राजीनामा बघा, ते राजीनाम्याचा माझ्या काय लेणं घेणं नाही होता, पण हे क्रूर वृत्ती जो आहे, जे क्रूर वृत्तीला हे लोक पाठबळ देते, त्याच्या सोबत माझी दुश्मनी आहे. पण आपण बघितलेलं आहे की एक ऍडव्होकेट सोबत मारहाण केली आणि त्यानंतर मृत लोकांचे मतदान करून जसं की हे सब जीत विजय झालेली आहे धनंजय मुंडेची, तर हे सगळं बघताना, हे लोकांची क्रूरता बघताना 27/11/2024 रोजी राहुल नार्वेकरजींना, राज्यपाल साहेबांना आणि इलेक्शन कमिशनचे कमिशनरला मी निवेदन दिलेलं आहे की धनंजय मुंडेला शपथ घेऊ देऊ नका, क्योंकि हे खूप क्रूर माणूस आहे, खूप खूप क्रूर वृत्तीचे लोक आहे, घाणेरडे लोकांना सपोर्ट करताय. पण कोणी माझी ऐकली नाही. पण आज 9 डिसेंबरला संतोष देशमुख हत्या प्रकरण झाला, त्याच्यामध्ये पूर्ण महाराष्ट्राच्या समोर हे लोकांचे जे असली रूप आहे ते लोकांच्या समोर आला. आणि आज ईश्वरची कृपाने मी साक्षात शिवबाबाला मी धन्यवाद मानते की आज सगळ्यांना न्याय मिळाला.
करुणाजी, काल जे फोटो
काही समोर बघा.
ते तुम्ही पाहिले का आणि काय तुमची भावना होती इतक्या क्रूरतेने आणि निर्दयतेनं त्या व्यक्तीची हत्या करण्यात आली?
आज जसे की मी एक ते बघितलं आहे फोटो की जसे संतोष देशमुख भाऊचे मृत झाल्यानंतर एक व्यक्ती त्यांचे तोंडावर लघवी करत आहे. काय मानसिक स्थिती आहे लोकांची, काय मानसिक स्थिती! आणि हसत खेळत व्हिडिओ काढताय आणि जे वाल्मिक कराड आहे ते व्हिडिओ live बघताय. अरे, कुठे चाललाय आपला महाराष्ट्र? आणि हे जे लघवी केलेली आहे ना, ते संतोष भाऊचे तोंडावर नाही, आपले शासन प्रशासन वर लघवी केलेली आहे. मी तो इतकं पण सांगू शकते. आणि हे तुम्ही बघा, जरी एक मृत व्यक्तीची इतकी बुरी अवस्था करू शकते हे लोक, तो एक जिवंत व्यक्तीची काय अवस्था करतात हे लोक. मी तो असं म्हणणार की जसं धनंजय मुंडेंनी मागणी केली होती, वाल्मिक कराडनी स्वतः सरेंडर झाल्यानंतर मागणी केली होती की जे कोणी दोषी असेल त्यांना फाशीची सजा झाली पाहिजे. तो आता आमची नाही, त्यांची मागणी पुरी करा. त्यांची मागणी होती की फाशीची सजा झाली पाहिजे संतोष देशमुख भाईचे आरोपीला. तो आता पूर्ण महाराष्ट्राची मागणी आहे की ह्या लोकांना फाशीची सजा द्या. आणि माझी स्वतःची एक मागणी असेल याच्यामध्ये, ज्याच्या पूर्ण महाराष्ट्र बघायला पाहिजे की एक मृत व्यक्तीचे तोंडावर लघवी करणारे नीच, क्रूर, घाणेरड्या लोकांचे तोंडावर पूर्ण जनताचे समोर आणायच्या आणि त्यांचे तोंडावर लघवी करायच्या, असं आपल्याला करायचं आहे.
ताई, जर 1 वाजता राजीनामा नाही दिला तर पुढच्या पाऊल काय असणार आहे? कारण तुम्ही 3 तारखेला पण सांगितलं होतं की ते
तुम्ही काल सोमवारची डेडलाईन दिली होती, आज मंगळवार आहे.
नाही नाही नाही, 100% आज तुम्हाला मिळेल. मी काल पण 2 दिवसाचा टाइम दिलेला आहे मीडियावरती, बहुतेक आज 100%. आणि मी तो स्वतः धनंजय मुंडेला निवेदन करणार आहे कॉल करून की जरी कोणी मागितलं नसेल तरी तुम्ही स्वतः द्या. अरे, काहीतरी लाज, काहीतरी हया आहे की नाही? अजितदादांनी पण एक लहान गोष्टीवरती, विलासराव देशमुख साहेबांनी पण दिलेला आहे, तरी पण जनतांनी 10-10 वर्ष, 15-15 वर्ष असे लोकांना जिंकून दिलेला आहे. असा एक भावनिक महाराष्ट्र आहे, लोकांची भावना की कदर असते इकडे. आज पूर्ण महाराष्ट्र माझ्या पण पाठीमागे आहे. कशासाठी? माझ्याकडे काही नाहीये लोकांच्या देण्यासाठी, तरी पण माझ्या पाठीमागे, की भावनिक आहे. त्याच्यासाठी मी त्यांना पण एक व्हॉट्सअप मेसेज किंवा कॉल करणार आहे 100%.
ताई, तुम्ही ज्या प्रकारे काल किंवा 2 दिवसापूर्वी माध्यमांशी संवाद साधताना असं म्हटलं होतं की या एकंदरीतच प्रकरणामध्ये सुरुवातीपासून सिंडिकेट किंवा रॅकेट असणार प्रकरण हे आहे. काल मोठा गौप्यस्फोट पाहायला मिळाला की अमानुष छळ होताना ते मोठे फोटो बाहेर आले.
ऐका, येतो मृत्यू झालेली आहे, त्याच्या सगळ्यांच्या समोर आलेला आहे, है ना?
थोडं जाऊन का?
पण अशी खूप काही गोष्टी आहे, जैसे कि एक गरीब व्यक्ति का अभी आपका ही कोई प्लॉट खींच ले, आप जिंदगी भर कमा रहे हो, मेहनत कर रहे हो, सुबह सुबह 7 बजे यहाँ आ गए, आपने एक प्लॉट लिया है, वो कोई मंत्री का व्यक्ति खींच ले, आपको कैसा लगेगा?
राजेश
एक ये जो खूप बडा रॅकेट आहे, ये सब लोगों को, ये सगळे लोकांना थांबावं लागेल आपल्याला. आणि याच्यासाठी मला मुख्यमंत्री देवेंद्र साहेबांची भेट पाहिजे. त्यांनी आतापर्यंत मला दिलेली नाही आहे. मी एक मंत्रीची बायको आहे आणि एक पक्षाची अध्यक्षता आहे, तरी पण मला आतापासून मला देवेंद्र साहेबांनी भेट दिली नाही, क्योंकि मला सांगायचं आहे, खूप काही गोष्टी सांगायच्या आहे. हे सगळं जे सिंडिकेट चालू आहे त्याच्याबद्दलही मला सांगायचं.
3 महिन्यांपासून राजीनाम्याची मागणी होते, मात्र त्यांच्या बाजूने राजीनाम्यासंदर्भात कोणतीही पावलं मुंडेंकडून उचलण्यात आली नाही. अखेर त्यांना मुख्यमंत्र्यांना आदेश द्यावे लागले, म्हणजे त्यांचे जवळचे व्यक्ती या प्रकरणामध्ये कसं पाहता, म्हणजे त्यांच्या
सुरुवातीपासून राजीनाम्याची टोलवाटोलवी पाहायला मिळाली.
100% जे धनंजय मुंडेला पाठीशी घालण्याचे काम अजितदादा करत आहे, सगळ्यांनी बघितलेलं आहे. आणि आज कुठेतरी फक्त धनंजय मुंडेची सभी दुलमिल नाही होते, आता याच्यामध्ये पूर्ण राष्ट्रवादीचं जे पूर्ण कॅरेक्टर आहे हे लोकांच्या समोर आलेलं आहे. जे पाठबळ देताय ना आणि जे पाठीशी घालताय त्यांना, अरे तुम्ही मृत्यू झाल्यानंतर, एक मर्डर झाल्यानंतर तुम्ही त्यांना मंत्रिपदाची शपथ द्यायला लागताय. कुठे चाललाय महाराष्ट्र? तुम्हाला लोकांची काय मनाची विचाराची काय राहिली नाही. आणि जे पक्ष असताय एक विचार असतो, एक पक्ष जे असताय ना ते विचार असतो, आणि तुम्ही तुमचे विचार कुठे आहे? आणि आज हे फक्त धनंजय मुंडेची याच्यामध्ये इमेज कमी झालेली नाहीये, पूर्ण राष्ट्रवादीची इमेज इसमें याच्यामध्ये.
दादांचे पण हात बांधलेले आहेत. एकंदरीत त्यांचा राजीनामा होत नाहीये किंवा आज होईल आहे, तर यापूर्वी पण 3 महिन्यापासून हे प्रकरण चाललेलं आहे. दादांचे हात कुठे बांधलेले होते या प्रकरणात?
100% बांधलेले, धनंजय मुंडेंनी दादाचे हात बांधलेले होते. आणि मी खूप मोठी मोठी बात करते, कशाला मी करू शकते, क्योंकि 27 वर्ष घरामध्ये बघितलेलं आहे आणि जे बघितलेलं आहे तेच मी मीडिया समोर बोलते, लोकांच्या समोर बोलते. आणि जे धनंजय मुंडे आहे ते अजितदादा गट नसून धनंजय मुंडे गट आहे, त्याच्यासाठी हात बांधलेले आहेत.
मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री पाठीशी घालत होते का सुरुवातीपासून या प्रकरणात?
मला असं नाही वाटत देवेंद्रजी त्यांना पाठीशी घालताय, मला असं नाही वाटत, क्योंकि आज तुम्ही बघू शकता त्यांची जरी इच्छा नसली होती देवेंद्र भाऊची, सीएम साहेबांची जरी ये इच्छा नसली होती तर आज वाल्मिक कराड का नाव आला नसला होता. ते 100% आहे. ते जे अप्रिशिएटेबल काय म्हणतात त्याला मराठीमध्ये, ते प्रोत्साहन करण्याचे जे काम देवेंद्र भाऊनी केलेलं आहे 100% एकदम, क्योंकि एक मंत्रीचे एट्रॉसिटी मध्ये मला 45 दिवस ठेवला गेला होता, मी विसरू शकत नाही कधी. आणि बेल सुद्धा होऊ देत नाही होते हे लोक. असा हे लोकांच्या मंत्री काय असते मला आता माहित पडला. मंत्रीची बायको 27 वर्ष राहिली पण मला माहित नाही होता मंत्री काय असतो.
जवळपास 109 जणांचा
त्या प्रकरणात
सांगितलं जातंय, नेमकं तुम्ही याकडे कसं बघता? झालंय का?
100% 109 लोकांची जे तुम्ही सांगताय त्याच्याबद्दल मला माझ्याकडे काय माहिती नाहीये, पण हा बीडमध्ये मी 3 वर्ष गेले आहे, तर त्याच्यामध्ये माझ्या खूप माहिती मिळाली आहे. जसे माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे, 1 वाजता कोणी मला कॉल करून सांगितलेलं आहे की पूर्ण रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे, मी पूर्ण devendra fadanvis साहेबांना देणार आहे की मला असं खोट्या केसमध्ये टाकलाय वाल्मिक कराडने, धनंजय मुंडेंनी. आणि फक्त त्यांची चूक काय होती, ह्यांचे लोकांच्या समोर त्यांची बायको सरपंच झाली होती, त्यांनी पैसेचा लालच दिला, मारहाण केली, एक महिला सोबत मारहाण केली, तरी पण तो महिला लढली नात्रामध्ये आणि ते अपक्ष सरपंच झाले. त्याच्यासाठी त्यांचे नवऱ्याला अॅट्रॉसिटी केसमध्ये टाकला. मला कॉल आला रात्री 1 वाजता, मी सांगितलं त्यांना तुम्ही घाबरू नका, मी बघते.
भाऊ डाऊट भाऊ
आणि त्यांनी काही लोकांची जमीन खाल्ली आहे, कोर्टाची ऑर्डर असून कोर्टाची ऑर्डर सुद्धा मानत नाही होते हे लोक. माझ्याकडे पुरावे आहे. एक मुलगा ज्याची अंबाजोगाईमध्ये जमीन खाल्ली आहे, कोर्टाची ऑर्डर असताना पोलीस गुंड लोक तिकडे जायचे आणि त्या लोकांना प्रेशराईज करायचं. आता जे जे मी सांगितलं त्यांनी केला आणि त्याला न्याय मिळाला. माझ्याकडे मेसेज पण आहे, त्यांनी मला धन्यवाद पण दिला.
तुम्हाला असं वाटत नाही की सगळ्या
व्हिडिओ आणि फोटोची वाट बघावी लागते या सगळ्यांसाठी.
100% मी काय सांगितलं तुम्हाला, 27/11/2024 रोजी मी राहुल नार्वेकरजी, राज्यपाल सगळीकडे मी निवेदन दिलेलं आहे. असे गुंड प्रवृत्तीचे लोकांना तुम्ही मंत्रिमंडळमध्ये कसं ठेवू शकतात, त्याच्यासाठी मी निवेदन दिलेलं आहे. तरी पण आज कोणी ऐकत नाही होता. आणि सगळ्यांना माहिती आहे धनंजय मुंडे जे आहे हे छोटी मोठी हस्ती नाही आहे.
दादा डाऊन थोडा
त्यांचे वक्तव्य, त्यांच्या भाषण, त्यांच्या काम खूप मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहे.
बस.
त्यांनी पण स्वतः सांगितलेलं, मी कधी इतका मोठा झाला मला स्वतः माहित पडला नाही. ते 100% आहे. पण तुम्ही मोठे व्हा, पण असे क्रूर वृत्तीचे लोकांना तुम्ही सोबत कशाला घेऊ शकतात? तो और ही सिस्टम जे आहे, जसे सीएम, डिप्टी सीएम, जसे अजितदादा गटाचे हे आहे, त्यांचे अध्यक्ष अजितदादा आहे, ते कशा त्यांना पाठीशी घालू शकतात?
दादा थोडा पीछे.
जसे ज्या ज्या वेळे अजितदादावरती एलिगेशन लागले त्या त्या वेळी त्यांनी स्वतः इतके मोठे, ते पण खूप मोठे आहे, तरी पण त्यांनी स्वतः राजीनामा दिलेला आहे वेळोवेळी. तर त्यांचा
पण मुख्यमंत्री म्हणतात की यामध्ये नैतिकतेचं अधपतन झालेलं नाहीये.
नाही, खूप पतन झालेला आहे. त्या दिवशी पतन झाला होता ज्या दिवशी संतोष देशमुख हत्या झाली होती, दुसऱ्या दिवशी लगेच धनंजय मुंडेला राजीनामा द्यायला पाहिजे होता, पण दिला नाही. तो नैतिकतेचा पतन त्या दिवशीच झाला. आणि नैतिकता जे आहे त्या दिवशी धनंजय मुंडेमध्ये राहिली नाही होती. आणि मी तर बोलते या शासनामध्ये नैतिकता राहिली नाही होती.
अधपतन
ज्या वेळे एक नवऱ्याने स्वतःची बायकोची गाडीमध्ये रिव्हॉल्वर ठेवली होती आणि तिला जेलमध्ये टाकला होता. आणि भारताचा इतिहास आहे, पहिल्यांदा कोई नवऱ्याने स्वतःची बायकोला जेलमध्ये टाकण्याच्या घाणेरडा कृत्य केला होता. त्या दिवशी नैतिकता गेली होती. मी तो असं म्हणणार आणि नैतिकता तो आहेच नाही. जरी नैतिकता होती तर 3 महिने जन आंदोलन, अरे 2 दिवसापूर्वी त्यांचे लोक काय टाकताय? 2 दिवसापूर्वी बाप तो बाप रहेगा, मर्डर झाले नंतर काय टाकताय हे लोकांचे गुप्त लोक जो बाहेर आहे, बाप तो बाप रहेगा. तुम्हाला माहिती आहे बीडमध्ये मी होती त्यावेळी ठाण्याचे समोर काय बॅनर लावते, वाल्मिक कराडचा फोटो लावून हे लिहिला होता त्याच्यावरती, बाप तो बाप रहेगा.
थोडा डाऊन. हा,
अरे तुम्ही बाप असेल आणि मी पण अम्मा असेल, मी पण अम्मा आहे. हे कुठेतरी थांबायला पाहिजे हे लोकांची गुंडा. आणि आज 2 दिवस अगोदर मी व्हिडिओ सेव्ह केलेला आहे. सगळ्यांच्या पोस्टवरती काय आहे माहिती तुम्हाला? हे लोकांना असं वाटत होता की चार्जशीट झाली तर त्यांना सुटका मिळणार वाल्मिक कराडला. तर त्यांनी काय टाकलेलं, गाडींच्या ताफा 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 आणि आपला बोस विठ्ठल. अरे कशाच्या विठ्ठल, अशा विठ्ठल, हा असं कशा तुम्ही विठ्ठल म्हणू शकता? कशी वृत्ती आहे ह्या लोकांची. आणि तुम्ही असं टाकताय 2 दिवशी अगोदर चार्जशीट सबमिट होले अगोदर हे लोकांनी काय टाकलाय की आमच्या ये बॉस येणार आहे 2 दिवसामध्ये आणि सगळ्यांना मजा चाखवणार आहे. अरे आता काय मजा चाखवणार आहे तुम्ही?
नाही.
काय मजा चाखवणार आहे? त्या पूर्ण महाराष्ट्राला तुम्ही मारणार आहे का असं संतोष देशमुख भाऊ सारी का? तर हे सगळं खूप माज आहे लोकांच्या. आणि हे सगळं जे राजीनामा आहे हे नैतिकताच्या आधारावर धनंजय मुंडेला द्यायला पाहिजे होता. परत जनता जरी दिला होता नैतिकताच्या आधारावर, 100% नैतिकतेचा खून झालेला याच्यामध्ये.
करुणाताई, शेवटचा प्रश्न असेल हा. एकंदरीतच आपण बघतोय तुमच्या पोटगी प्रकरणामध्ये धनंजय मुंडे असं म्हणतायत, त्यांनी परत पिटिशन केलंय पोटगीच्या अनुषंगानं. त्यांचं म्हणणं असं आहे की माझी अधिकृत पत्नी ही राजश्री मुंडे आहे, करुणा मुंडे नाही. माझं लग्न झालेलं नाहीये त्यांच्यासोबत.
ऐका, वो अगोदरपासून पहिल्या दिवसापासून 21 मध्ये ज्या वेळी हे सगळ्यांच्या लोकांच्या समोर आली आहे बात, त्यावेळेपासून तो असंच म्हणताय. पण माझ्याकडे पूर्ण पुरावे आहे, मी मीडियावरती टाकू शकतो. जरी तुम्हाला टाइम असेल तर तुम्ही परत या, मी पूर्ण पुरावे तुम्हाला देते. आणि धनंजय मुंडेंनी एक मानहानीचा दावा केला होता.